हॅलो एव्हरीवन, मी रोहिणी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी lifestyle, fashion, beauty, makeup, skin care अशा बऱ्याच साऱ्या सब्जेक्टवर व्हिडिओ हे घेऊन येत असते. जर तुम्हीही यामध्ये इंटरेस्टेड असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजच्या या व्हिडिओमध्ये जास्त वयाच्या स्त्रियांनी सुंदर व स्मार्ट दिसण्यासाठी कशा प्रकारचे ड्रेसेस हे वेअर करावे यांच्या काही टिप्स या सांगणार आहे. जर तुमचंही वय जास्त असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ज्या काही टिप्स तुम्हाला सांगणार आहे त्या नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला कुठलाही ड्रेस हा सुंदर आणि स्मार्ट लुक देईल. तर आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओ हा स्टार्ट करूयात. 25 ते 35 वयामध्ये कुठल्याही प्रकारचे ड्रेसेस हे वेअर केले, कुठल्याही पॅटर्नचे ड्रेस हे वेअर केले, कुठल्याही डिझाईन्स आणि कलर्सचे ड्रेस हे वेअर केले तर आपला लुक हा सुंदरच दिसतो. बट जसं जसं आपलं वय हे वाढत जातं तसं तसं आपला लुक हा वयानुसार चेंज होत जातो आणि आपल्याला खूप सारे कन्फ्युजन असतात की आपल्याला कोणत्या प्रकारचा ड्रेस हा सूट होईल आणि कोणत्या प्रकारच्या ड्रेसेसमध्ये आपण सुंदर आणि स्मार्ट दिसू. काही जणींचे वय वाढलेले असले तरीही त्या एकदम फिट असतात, तर काही जणींचे वजन हे वयानुसार वाढलेले दिसून येते. अशा महिलांना ड्रेसेस बद्दल खूप सारे कन्फ्युजन असतात आणि त्या कन्फ्युज असतात की कुठल्या प्रकारचे ड्रेस आपण वेअर करावे किंवा कुठल्या फॅब्रिकचे ड्रेस हे आपल्याला छान दिसतील. काही महिलांचे वय हे वाढलेले असले तरीही त्या एकदम फिट वाटतात, फिट दिसतात, बट काही जणींचे वजन हे वाढलेले दिसून येते आणि त्यामुळे त्यांना कशा प्रकारचे ड्रेसेस हे वेअर करावेत याबद्दल खूप सारे कन्फ्युजन असते. त्यामुळे जास्त वयाच्या स्त्रियांनी जास्त टाईट आणि हलक्या फॅब्रिकचे कपडे घालणं हे अवॉइड करा, त्यामध्ये त्यांचा लुक हा आणखीनच खराब दिसतो. निवडताना कुर्ती, प्लाझो सेट किंवा हाय नेक, 3/4 स्लीव्ज किंवा फुल स्लीव्ज, बोट नेक अशा प्रकारचे ड्रेसेस तुम्ही निवडा. यामध्ये तुमचा लुक खूपच सुंदर आणि खुलून दिसण्यासाठी मदत होईल आणि अशा प्रकारचे ड्रेसेस हे प्रत्येक एज ग्रुपला देखील सूट होतात. शिवाय कॉटन फॅब्रिक, लिनन, खादी अशा प्रकारचे फॅब्रिक जे आहेत ते तुम्हाला सुंदर, सोबर आणि स्मार्ट लुक देतील. त्यामुळे अशा फॅब्रिकचे ड्रेसेस तुम्ही नक्कीच निवडू शकता. जर तुम्हाला ब्राईट कलरचे ड्रेसेस हे आवडत असतील तर तुम्ही मिनिमम वर्कचे ड्रेसेस हे निवडा आणि जर तुम्हाला हेवी वर्कचा ड्रेस हा घ्यायचाच असेल, जर हेवी वर्कचे ड्रेस तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही काय करा, हेवी वर्कच्या ड्रेसेसमध्ये तुम्ही फेंट कलर किंवा पेस्टल कलर हे निवडू शकता. त्याने तुमचा लुक खूपच मॉडर्न आणि स्टायलिश दिसेल. लॉंग फ्लेअर कुर्ती देखील तुम्ही वेअर करू शकता. आजकाल लॉंग फ्लेअर कुर्तीज मार्केटमध्ये खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे.
जर तुमचं पोट असेल तर लॉंग फ्लेअर कुर्ती हे तुमचं पोट हाईड करण्यासाठी नक्कीच मदत करेल. त्यासोबतच तुमचं वय हे जास्त असेल आणि तुम्ही जाडही असाल तर तुम्ही शक्यतो शॉर्ट कुर्ती घालणं हे अवॉइड करा, त्याने तुमचा लुक अजिबातच चांगला दिसत नाही. तर तुम्ही काय करा की लॉंग कुर्ती, ए लाईन कुर्ती किंवा अनारकली पॅटर्न, आलिया पॅटर्न अशा प्रकारच्या कुर्तीज ह्या वेअर करा, त्याने तुमचा लुक खूप सुंदर आणि सोबर दिसेल. त्यासोबतच डेली वेअरसाठी तुम्ही इकत प्रिंटच्या अशा Trendy kurti देखील वेअर करू शकता. एकंदरीत काय तर कपड्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर तुम्ही डार्क कलरचे ड्रेसेस हे अवॉइड करा आणि फेंट कलरचे ड्रेसेस किंवा पेस्टल कलरचे ड्रेसेस हे निवडा. जर तुम्हाला फेस्टिव्ह सीझन मध्ये घालण्यासाठी ड्रेस घ्यायचा असेल तर तुम्ही काय करा की सॉफ्ट सिल्क किंवा डोला सिल्क अशा पॅटर्न्सचे किंवा अशा फॅब्रिकचे ड्रेसेस हे निवडा. अगदी खूप जास्त चमक धमक, एम्ब्रॉयडरी वर्क किंवा सॅटिन अशा प्रकारचे ड्रेसेस तुम्ही अवॉइड करा, ते तुमच्यावरती अजिबात व्यवस्थित दिसणार नाही आणि त्याने तुमची पर्सनॅलिटी ही अट्रॅक्टिव्ह ही दिसणार नाही. त्याशिवाय ड्रेसेसवर जास्त एम्ब्रॉयडरी आणि खूप जास्त भारी वर्क असलेले ड्रेसेस न निवडता तुम्ही मिनिमम वर्कचे ड्रेसेस ही निवडा. आणि जर तुम्हाला हेवी वर्कचा ड्रेस हा निवडायचाच असेल किंवा घ्यायचा असेल तर तुम्ही काय करा, शक्यतो एम्ब्रॉयडरी आणि ड्रेसेसचा कलर हा सेम ठेवा, त्याने तुमचा लुक खूपच सुंदर दिसेल. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता ड्रेसेसच्या एका साईडला डिझाईन केलेले आहे, त्यासोबतच तुमच्या ड्रेसेसच्या नेकला डिझाईन असेल तरीही ते सुंदर वाटेल किंवा तुमच्या हाफ पार्टला डिझाईन असेल अशा प्रकारचे ड्रेसेस तुम्ही निवडू शकता. त्यासोबतच तुम्ही 3/4 किंवा फुल स्लीव्हचे ड्रेसेस हे निवडा. शॉर्ट स्लीव्ह ज्या असतात त्या तुम्ही अवॉइड करा, त्याने तुमचा लुक खूपच खराब दिसतो. त्यामुळे शक्यतो तुम्ही फुल किंवा 3/4 स्लीव्हजच निवडा. त्याचबरोबर कॉटनचे चिकनकारी लखनौ ड्रेस हे तुमच्या एज ग्रुपसाठी बेस्ट ऑप्शन आहे. हे खूपच कम्फर्टेबल असतात. त्यासोबतच हे कॉटनचे चिकनकारी लखनौ ड्रेसेस जे असतात ते तुमच्या पर्सनॅलिटीला ग्रेसफुल दाखवतात. त्याचबरोबर तुम्ही कुर्तीसोबत सिगारेट पॅन्ट, प्लाझो पॅन्ट किंवा स्ट्रेट पॅन्ट ह्याही ट्राय करू शकता, त्यानेही तुमचा लुक खूपच सुंदर आणि सोबर दिसण्यासाठी मदत होईल. फिट असाल, मॉडर्न असाल तर तुम्हाला ट्रॅडिशनल वेअर पासनं तर वेस्टर्न वेअर पर्यंत कुठलाही आउटफिट हा छानच दिसणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठलाही आउटफिट हा ट्राय करू शकता. आपले वय कितीही असू देत, कोणतेही असू देत, जर आपण आपल्याला कम्फर्टेबल असतील आणि आपल्याला शोभून दिसतील असे ड्रेस जर वेअर केले तर नक्कीच आपला लुक हा सुंदर, मॉडर्न आणि स्टायलिश दिसण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी ज्या काही तुम्हाला टिप्स सांगितल्या आहेत त्या तुम्ही नक्की फॉलो करा. या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
आणि तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.